काहीही करून सरकारला जाग आणणं गरजेचं आहे. केंद्र सरकारला जाग आणणं गरजेचं आहे, तशीच महाराष्ट्र सरकारला सुद्धा जाग आणणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्र सरकारचं अधिवेशन बहुतेक आज उद्याकडे संपेल आणि हे अधिवेशन संपत असताना या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकार नेमकी कसली वाट बघते की अजून तुम्ही शिष्टमंडळ पाठवणार आहात कांद्याची निर्यात बंदी उठवण्यासाठी? अजून तुम्ही हे धोरण घेत नाही, तुम्ही का नाही केंद्र सरकारला विचारू शकत का? जर मोजक्या उद्योगपतीचं 25 लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ होतं तर आमचंही म्हणणं आहे ना की खाणाऱ्याला रास्त दरात कांदा मिळाला पाहिजे, हे आमचंही म्हणणं आहे. पण त्यासाठी पिकवणाऱ्याच्या मानेवर पाय देऊ नका, हे आमचं म्हणणं आहे की पिकवणाऱ्याला त्याच्या मेहनतीचं मोल मिळालं पाहिजे, हे आपलं महत्वाचं म्हणणं आहे. जर तुम्हाला खाणाऱ्याला स्वस्त दरात द्यायचं असेल तर त्यांना सबसिडी द्या. जर मोजक्या उद्योगपतीचं 25 लाख कोटीचं कर्ज माफ होतं तर मग एवढी सबसिडी देऊन तुम्ही खाणाऱ्याला रास्त दरात कांदा देऊ शकता ना, पण त्यासाठी पिकवणाऱ्यांच्या मानेवर पाय देऊ नका, दूध उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था बिकट करू नका. या सगळ्या मागण्या घेऊन आपण जात आहोत आणि यामध्ये आपल्या सगळ्यांची ताकद, आपल्या सगळ्यांची एकी ही समोर दिसणं फार गरजेचं आहे. कारण काल संसदेत जे झालं, 141 खासदारांचं निलंबन ही जेव्हा गोष्ट होते तेव्हा देशानं जाग होण्याची वेळ आहे. 141 खासदारांचं निलंबन हे देशाच्या इतिहासात पहिल्यांदा हे निलंबन झालेलं आहे आणि हे निलंबन होत असताना 141 खासदारांचं जर निलंबन सरकार करत असेल, मागणी काय? माननीय गृहमंत्र्यांनी येऊन निवेदन द्यावं की नेमकं काय झालं होतं. त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या एका मोठ्या नेत्यानं वक्तव्य असं केलं, माऊली शेठ, का आम्हाला जे काही सांगायचे ते आम्ही जनतेत जाऊन सांगू. त्यामुळे सर्वसामान्य भारतीयांच्या मनात एक प्रश्न निर्माण झालाय की 2014 साली निवडून आल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे संसदेच्या पायऱ्यांवर नतमस्तक झाले होते. आठवतं? मी सुद्धा ते चित्र बघितलं होतं माननीय मोदीजींना नतमस्तक होताना आणि भारावून गेलो होतो त्यांना नतमस्तक होताना बघून. आपण सगळे भारावून गेलो होतो. आणि त्यानंतर जेव्हा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने संसदेत पोहोचलो त्यानंतर मला स्वतःला धक्का बसला चेअरमन साहेब की त्यानंतर अनेकदा संसदेत घोषणा या द्याव्या लागल्या की माननीय पंतप्रधानजी आपण सदनात या. मग प्रश्न हा निर्माण होतो की जी व्यक्ती संसदेच्या पायऱ्यांवर नतमस्तक होते त्याच व्यक्तींना, त्याच अत्यंत महत्वाच्या पदावर बसलेल्या माननीय नरेंद्रजी मोदींना सदनात या हे सांगण्यासाठी जर विरोधकांना घोषणा द्याव्या लागत असतील तर नेमकं काय आपल्या नशिबात वाढून ठेवलं हे लक्षात घ्या.